नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
नवी मुंबई पोलिसांची जनसेवेची आणखी एक कौतुकास्पद कामगिरी. कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीत चोरीस गेलेले आणि गहाळ झालेले मोबाईल फोन शोधून काढण्यात पोलिसांनी मिळवले उल्लेखनीय यश. वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन टाकळे, सायबर पथकातील कर्मचारी राहुल मोरे आणि त्यांच्या सहकार्यांनी सीईआयआर प्रणालीच्या माध्यमातून अहोरात्र परिश्रम घेत भारतातील विविध राज्यातून हे मोबाईल हस्तगत केले. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोपरखैरणे पोलीस ठाण्यात एकूण पंचवीस मोबाईल फोन, अंदाजे किंमत पाच लाख पन्नास हजार रुपये, संबंधित नागरिकांना सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल धस यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानपूर्वक परत करण्यात आले. चोरीस गेलेले मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आणि नवी मुंबई पोलिसांच्या तत्परतेचे, दक्षतेचे व जनसेवेच्या वृत्तीचे मनापासून कौतुक केले. कोपरखैरणे पोलिसांचा हा उपक्रम जनतेचा विश्वास आणि पोलिसांची जबाबदारी यांचे खरे प्रतीक ठरला आहे. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
नमस्कार. आज आम्ही आमचे रबाळे डिव्हिजनचे माननीय ए सी पी राहुल धस सर यांच्या हस्ते कोपरखैरणे पोलीस स्टेशन हद्दीतील ज्या ज्या नागरिकांनी त्यांचे मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी कोपरखैरणे पोलीस स्टेशन दिल्या होत्या, त्यातील आज पंचवीस नागरिकांना साधारण एक पाच लाख रुपये किमतीचे आणि किमतीचे मोबाईल फोन्स आम्ही परत केले आहेत. तर आपल्यामार्फत इथून आम्ही सर्व नागरिकांना असं आवाहन करू इच्छितो की आपले मोबाईल जर गहाळ झाले असतील तर ताबडतोब जवळच्या पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दाखल करा, जेणेकरून पोलीस प्रशासनाला ते मोबाईल हस्तगत करता येतील. तसेच आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या जवळपास कुठलं एन डी पी एसच्या अनुषंगाने, ड्रग्सच्या अनुषंगाने काय आढळून आलं तर तुम्ही अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारावर कॉल करा, अन्यथा एकशे बारा ह्या हेल्पलाईनवर कॉल करा. आपलं नाव गुपित ठेवण्यात येईल. तसेच त्या ठिकाणी ताबडतोब पोलीस यंत्रणा येऊन ती छापा टाकून ते ड्रग्ज आणि तो इसम ताब्यात घेतल्यात येईल, जेणेकरून आपला एरिया हा ड्रग्जमुक्त करण्याला मदत होईल. धन्यवाद.
दिला आहे.
ही केवळ कोपरखैरणेची लढाई नाही, तर प्रत्येक नागरिकाच्या हक्काची लढाई आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी.
ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
धन्यवाद.